Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. साकूर गावातील सगळंगिळे परिवारातील दोन सख्या चुलत बहिणींचे दुर्दैवी निधन झाले. या परिवाराला आमदार अमोल खताळ यांनी सांत्वनपर भेट देऊन कुटुंबाला आधार देण्याचं काम केलंय. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील बनवस्ती लगत असलेल्या कुमारी तन्वी अजित सगळंगिळे वयवर्ष 17 आणि मानसी राजेंद्र सगळंगिळे वयवर्ष 15 या दोन सख्या चुलत बहिणींचे अनंत चतुर्दशीच्या दिवशी दुर्दैवी निधन झाले. आज दिनांक 12 सप्टेंबर रोजी संगमनेर तालुक्याचे विद्यमान आमदार अमोल खताळ यांनी सगळंगिळे परिवाराच्या निवासस्थानी सांत्वनपर भेट देऊन कुटुंबाला आधार देण्याचं काम केलं. यावेळी त्यांच्या समवेत भाजपचे तालुकाध्यक्ष गुलाबराजे भोसले, भाजपचे नेते बुवाजी पाटील खेमणार, संदीप खिलारी, अजहर पटेल, घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पैलवान रणजित धुळगंड, सद्दाम चौगुले, ज्ञानेश्वर खेमणार यांची यावेळी उपस्थिती होती. प्रतिनिधी रमजान शेख, साकूर.